नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ काही खास असणार आहे. तर आम्ही चाललेलो आहोत मामाच्या गावाला, म्हणजे माझ्या माहेरी, मुलांच्या मामाच्या गावाला. तर भीमा नदीवरून जावं लागतं आम्हाला. हा भीमा नदीचा व्ह्यू आहे. व्हिडिओ 5-6 दिवसापूर्वीच आहे. त्यानंतर बराच पाऊस झाला, नंतर बरंच पाणी आले, पण आता थोडं पाणी आणि एकदम शांत नदी. नदीकडं अगदी बघावंसं वाटतं मला. नदीकडं बघितलं ना पहिल्यापासून एक ऊर्जा, एक ताकद वाटते. एवढी मोठी नदी पण कसलाही तिला गर्व नाही, घमंड नाही. सगळ्यांची पाप धुवून घेणारी नदी माता, सगळ्यांना आपल्या पाण्याने उज्ज्वल करणारी, शेतकऱ्यांना सुखवणारी नदी माता. तिच्याकडं एक बघताच असं शांततेचं स्वरूप वाटते. कितीतरी अडथळे दूर करत करत पुढं सदैव जात राहणारी. आपल्याला तिच्याकडून खूप चांगली शिकवण मिळते की कितीही कुणी तिच्यात घाण टाकलं तरी ती कायमस्वरूपी स्वच्छ राहते आणि सगळ्यांना आनंद आणि सुख देत जाते. नदीच्या पुढं गेलो की आता डायरेक्ट घरचाच व्ह्यू घेणार आहे. उतरलो आहे आम्ही आता खाली. उतरल्या उतरल्या अगोदर एक फेरफटका झाडांकडं मारते मी. आता एकदम कडक उन्हाळा होता, त्यामुळं झाडं थोडीशी सुकल्यासारखी झालीत. ही नवीन लावलेले चिकूचं झाड आहे. इथं गाडी लावतो आम्ही अंगणात, घरी आमचं एक. इकडं करंजीचं झाड, पेरूचं झाड, छाटणी केली वाटतं पेरूच्या ह्यांनी. इकडं बसलेले आहेत सगळे. बघा गुलाबाला छान गुलाबाची फुलं आलेत. मोगरा, तुळशी कुठं पण उगवलेले त्यांच्या इथं. मोगऱ्याचा वेल आहे हा, वर गेलाय छान. हे संत्रीचं झाड आहे, उंबरीचं झाड. मोगरा पण छाटला होता वाटते, मस्त फुटलाय ना. कळ्या लागायला लागल्यात त्याला छोट्या छोट्या. आता आता सगळ्यात अगोदर स्वागताला आमची मनी माऊन तिची पिल्लं. हा बघा काळ्या दोन पिल्लं आहेत. तिकडे दोघं उभं राहिलेले आहेत, आता येतील इकडं पळत पळत. आलेच बघा, मस्त गंमत खेळतायत. आभाळाचं वातावरण झालंय थोडंसं. आले. पूर्ण ब्लॅक आहे हे पिल्लू बरं का, त्याला असा थोडासा सुद्धा पांढरा डाग नाही. पाठीमागून ते त्याला मारते. बाहेर अंगणात खेळतायत हे. बाहेर आले मी त्यांचं शूट घेण्यासाठी खास. चालला त्यांचा मस्तपैकी खेळ. आमच्या मुलांना मांजराची पिल्लं खूप आवडतात. आमच्या घरी पण आहेत, इथं पण आहेत. कचऱ्याच्या जवळ खेळतात. थोडासा पाऊस आला होता. आता हॉलमध्ये जाऊया. हा हॉल आहे त्यांचा माहेरचा, त्यांचा म्हणजे माझ्या माहेरचा.
इथे एक छोटंसं हे ड्रेसिंग टेबल, ही आमच्या वहिनींची मशीन आहे आणि ह्या आर्ट स्वतः त्यांनी केलेला आहे आमच्या वहिनींनी. बघा कसं छान वाटते की नाही. हा पण आर्ट त्यांनी स्वतः हातानेच, आपले जे कलर असतात का साधे चित्रकलेचे, त्यापासून हे त्यांनी हाताने बनवलेले. एक दोन दिवस तरी गेले असेल त्यांना. असं वाटते की ते चिटकवलेले, पण ते चिटकवले नाही, त्यांनी स्वतः बनवलेले हे त्यांच्या बेडमध्ये. संध्याकाळी सगळ्यांची जेवणं होत आलेत. जेवणाचा काही व्हिडिओज घ्यायचं लक्षात नाही. बोकडाच्या मटणाचा बेत होता आज. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.